दहिवली गावात असलेलं हे पेशवेकालीन मंदिर 200 वर्षांहूनही अधिक जुनं आहे. या गावात राहणाऱ्या तत्कालीन सुभेदारीन पार्वतीबाई पिंपुटकर यांनी या विठ्ठल मंदिराची स्थापना केली. आजही हे मंदिर आपल्या जागेवर जसेच्या तसे उभे आहे. याचं संपूर्ण श्रेय हे विठ्ठल मंदिर संस्थानाला जातं.
नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण कर्जत तालुक्यातील दहिवली गावात वसलेलं एक पेशवेकालीन सुमारे 250 वर्षांहून अधिक जुनं मंदिर पाहणार आहोत व त्यामागचा इतिहास जाणून घेणार आहोत.
मंदिराच्या परिसरात पोचल्यावर एका वटवृक्षाने माझं स्वागत केलं. मंदिराच्या परिसरातील सर्व भाग पंचायतन मंदिर म्हणून ओळखला जातो. म्हणजे इथे देवांची 5 मंदिरे आहेत. या 5 मंदिरांपैकी पहिल्या मंदिराकडे मी दर्शन घेण्यास निघालो. आत जात असताना डाव्या साईडलाच मला एक काळ्या भेसळ दगडांची दीपमाळ पाहायला मिळाली. या दीपमाळेवर अजूनही सणांना दिवे लावले जातात. पहिल्या मंदिराकडे दर्शन घेण्यास निघालो. ते मंदिर पूर्णतः लाकडी बांधकामात बांधलेलं होतं. त्याचे दरवाजे, खिडक्या हे पूर्णतः लाकडात बांधकाम केलेले आहेत व मंदिराच्या पायऱ्या, बाजूचा वरांडाही दगडाचा होता. हे मंदिर आपल्या गणपती बाप्पाचं होतं. आतमध्ये सभामंडपात एक गणपतीची छानशी छोटीशी मूर्ती आहे. आजही इथे गणेश चतुर्थीला उत्सव साजरा केला जातो. गणपती बाप्पाचं दर्शन करून झाल्यावर दुसरं मंदिरही लाकडी पुरातन बांधकाम केलेलं चिंतामणेश्वर मंदिर, म्हणजे आपल्या शंकरांचं. तिथे आत सभामंडपात छोटासा नंदी, त्याच्यापुढे एक कासव आणि डाव्या बाजूला गणपती बाप्पाची एक सुंदर अशी मूर्ती होती. गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी गाभाऱ्याचा जो दरवाजाची चौकट होती ही पूर्ण नक्षीकाम केलेली होती आणि त्याचा दरवाजाही पुरातन काळातील लाकडात बनवला गेला होता व तो अजूनही जसाच्या तसा आहे. गाभाऱ्यात उतरल्यावर काळ्या रंगाचं शिवलिंग खूप सुंदर होतं. मंदिराचा गाभाराही पुरातन काळातील लाकडांचा आधार घेऊन बांधण्यात आलेला आहे.
महादेवाच्या दर्शनानंतर पंचायतन मंदिरांपैकी मी तिसऱ्या मंदिराकडे निघालो. ते मंदिर होतं हनुमंताचं. आजही या मंदिरातील हनुमंताची मूर्ती ही केशरी रंगात असून ती संजीवनी पर्वत उचललेली आहे. येथे असणारा हा जुना दगडी दिवा आजही येणाऱ्या भक्तांना आकर्षित करतो. मारुतीरायाच्या मंदिरासमोरच हे दोन वटवृक्ष आहेत, ज्यांनी आपलं आल्या आल्या स्वागत केलं. पंचायतन मंदिरांपैकी चौथं मंदिर आहे हे पांडुरंगाचं. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर भव्य दिव्य नगारखाना आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी मोठमोठ्या दगडात बांधलेली तटबंदी आहे, जिची उंची 10 फुटापेक्षाही जास्त आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सोंड वर करून स्वागत करणारे हत्ती देखील शिल्पकारांनी कोरले आहेत. मंदिरात दर्शनाच्या वेळा सकाळी 7 ते दुपारी 1 आणि सायंकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर आतमध्ये खूप शांतता होती. तसेच आतमध्ये खूप अनोख्या वास्तू पाहायला मिळाल्या, ज्या आजही पुरातन काळात लाकडात बांधकाम केलेल्या होत्या. मंदिरात प्रवेश केल्या केल्या डाव्या साईडला असणाऱ्या दीपमाळेने माझं लक्ष वेधून घेतलं. ही दीपमाळ पूर्णतः दगडात बांधकाम केलेली आहे. आजही सणासुदींना या दीपमाळेवर दिवे लावले जातात. तुम्ही कल्पना करू शकता या दिव्याच्या रोषणाईने हे मंदिर किती प्रकाश देत असेल. मंदिराच्या सभागृहाच्या समोरच एक छोटंसं मंदिर पाहायला मिळालं. त्या मंदिराजवळ गेलो तर दोन विष्णूचे वाहन गरुड यांच्या मूर्ती पाहायला मिळाल्या व त्याच्या बाजूला एक सुंदर असं तुळशी वृंदावन देखील होतं. नंतर मी मंदिराच्या रंगमंडपात प्रवेश केला. हा रंगमंडप देखील पुरातन काळातील असून लाकडी बांधकामात केलेला आहे. अजूनही तो जसाच्या तसा आहे. येथे अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात.
या मंदिरात साजरा होणाऱ्या प्रत्येक सणाचा हक्क हा अजूनही सुभेदाराला दिला जातो. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर एक समोरच वरती पोटमाळा पाहायला मिळाला. हा पोटमाळा अजूनही लाकडी खांबांवर उभा आहे. सभामंडपाच्या डाव्या बाजूस संत श्री ज्ञानेश्वरांची सुंदर मूर्ती आहे व त्याखालील गणपती बाप्पाचीही मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस काळ्या रंगाचे एक शिवलिंग आहे आणि त्याच्यासमोर एक सुंदर असा नंदी देखील आहे. ह्या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला इतर मंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात उतरून जावं लागतं, पण ह्या मंदिरात शिवलिंग हे गाभाऱ्याच्या बाहेर आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर पांडुरंगाची सुंदर मूर्ती पाहायला मिळाली. पांडुरंगाभोवती असलेला हा देव्हारा लाकडात बांधकाम केलेला असून त्यावर सुंदर नक्षीकामही केलेले आहे. विठ्ठल रखुमाईच्या मधोमध मुरलीधराची एक पितळेची मूर्ती देखील आहे. विठ्ठल रखुमाईच्या दर्शनानंतर पंचायतनातील शेवटचं मंदिर पाहण्यास मी निघालो. ते मंदिरही पुरातन काळातील असून लाकडी बांधकामात केलेले आहे. त्या मंदिराबाहेर प्रवेशद्वारावर ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकरांचा फोटो लावला आहे. पंचायतनामधील हे पाचवं मंदिर प्रभू श्री रामांचं आहे. या मंदिराचा देवाराही संगमरवरी मार्बल यामध्ये बांधण्यात आलेला आहे व त्यावर सुंदर असं नक्षीकाम देखील केलेलं आहे. श्रीरामाच्या मूर्तीसमोर पितळेच्या पादुकाही आहेत. प्रभू श्रीरामांच्या उजव्या बाजूस एक गणपतीची छोटीशी मूर्ती पाहायला मिळाली. हा गणपती उजव्या सोंडेचा असून याची पूजा अर्चा खूप चांगल्या रीतीने करावी लागते. आपल्या घरातील गणपती हे मुख्यतः डाव्या सोंडीचे असतात, पण हा गणपती उजव्या सोंडीचा आहे. दर्शन झाल्यानंतर मी प्रदक्षिणा मारून माझ्या परतीच्या प्रवासाला निघालो.
या मंदिरात खूप शांतता असल्यामुळे येथून निघायची इच्छा होत नव्हती. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसमोरच हनुमानाची एक हात जोडलेली मूर्ती आहे. पुरातन काळातील ही वास्तू लाकडी बांधकामात केलेली असून आजही ती जशीच्या तशी उभी आहे. मित्रांनो, तुम्ही देखील या मंदिराला अवश्य भेट द्या व यामागचा इतिहास जाणून घ्या. आजही या मंदिराच्या परिसरात नोव्हेंबर महिन्यात कार्तिकी एकादशीच्या दिवशी जत्रा भरली जाते व अनेक भाविक या जत्रेसाठी आवर्जून येतात. मित्रांनो, मी या मंदिरातून आता निरोप घेतो आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटतो. त्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.